आम्ही कधीच आलो चैत्यभूमीवर. चैत्यभूमीवर आली मी. चैत्यभूमीवर आली आहे. हा, त्यांना सांगा चैत्यभूमीवर आलो.
6 डिसेंबर तमाम भारतवासियांचा दुःखद दिवस. या दुःखद दिवशी अर्थात महापरिनिर्वाण दिनानिमित्त या ठिकाणी SSB गार्डचे कॅन्डिडेट्स या ठिकाणी विश्वरत्न भारतरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर आंबेडकर यांना परेडच्या माध्यमातून यांना विनम्र अभिवादन करत आहेत. आपण या ठिकाणी पाहत आहात की या ठिकाणी मी लाईव्ह प्राध्यापक महादेव कांबळे आपण या ठिकाणी पाहत आहेत की या ठिकाणी परेड होत आहे. या ठिकाणी SSDचे कॅन्डिडेट्स आपला परेडच्या माध्यमातून विश्वरत्न भारतरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करत आहेत. या ठिकाणी पाहत आहेत की लाईव्ह मी प्राध्यापक महादेव कांबळे या ठिकाणी आपलं पवित्र स्थळ या ठिकाणी देशाच्या कानाकोपऱ्यातून आंबेडकरी अनुयायी या ठिकाणी येतात आणि आपले आदर्श डॉक्टर आंबेडकर यांना नतमस्तक होतात आणि त्यांना विनम्र अभिवादन करून या ठिकाणून ऊर्जा आणि प्रेरणा घेऊन जातात.
हा.
साईड द्या.
ए, थांब, इथे थांब.